नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मी ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहे आपल्या जुन्या साडीपासून छान असा फुल अंब्रेला. बघू शकता किती फिनिशिंग सोबत आपला हा अंब्रेला तयार झालेला आहे. खालच्या घेराला आपण पिको घेतलेली आहे. चला तर बघूया. हे मी पूर्ण साडी घेतलेली आहे आणि त्याला अस्तर घेतलेला आहे चार मीटर. चार मीटर अस्तर म्हणजे त्याचा पन्ना मोठा आहे, त्याच्यामुळे मी चार मीटर घेतलं. चला तर वरची बॉडी कट करून घेऊया. आपल्याला पूर्ण वरचा बॉडीचं पंधरा पाहिजे तयार. आपण सोळा घेतलं. आपण वन टक्स घेत आहे. आपण जसं ब्लाऊजचं वन टक्स शिवतो तसं आपण सर्व काप टाकून घेऊ याच्यामध्ये. रुंदी आपण साडेबारा घेतलेली आहे आणि गळा घेतलेला आहे अडीचवर रुंदीची आणि लांबी घेतलेली आहे गळ्याची सहा इंच. शोल्डर घेतलेला आहे अडीच इंच, अडीच पावणे तीन इंच. सर्व आपल्या ब्लाऊजचे जसे काप आहेत तसे टाकून घेऊ. ज्या मैत्रिणींनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करा, कारण माझ्या प्रिन्स कट कटोरी ब्लाऊज खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. चला तर आपलं काप तर झाले. आपण बऱ्याचशा साड्या अशा जुन्या झाल्या की आपण टाकून देतो, पण ह्या आता उपयोगात येणार आहे आणि खूप छान दिसतो हा. घरी डेली यूजसाठी पण खूप छान दिसतो. तुम्ही नक्की शिवून बघा एकदा. जसं आपण ब्लाऊजची कटिंग करतो सेम तशीच करून घ्यायची आहे आपल्याला. वरच्या पार्टची वन टक्समध्ये घेतलेला आहे आपण, हा प्रिन्स कटमध्ये सुद्धा घेतात. तशाच पद्धतीने मागची आणि समोरची साईड आपण कट करून घेतली आणि जो कमरीचा भाग असते तो थोडासा आपण कमी करून घेत आहे. आपण हा अम्ब्रेला कटमध्ये घेत आहे. आपल्या साडीचा पदर थोडासा डार्क कलरचा होता, त्याच्यामुळे मी वरच्या बॉडीला घेतलेला आहे तो, आणि लाईट कलर आहे तो घेराला वापरून घेऊ आपण. अशा पद्धतीने हे पार्ट कापून घेतलेले आहे आणि बाह्या पण कापून घेतलेल्या आहेत मी. आता जी बाकीची राहिलेली साडी आहे ते आपण पूर्ण घेराला यूज करूया. तुम्ही बघू शकता वरच्या बॉडीचा माप आपण टाकून घेतलेला आहे. बाकीचं मला आता अडतीस पाहिजे, तर आपण एकोणचाळीस घेऊया, एक इंच एक्स्ट्रा घेऊया, शिलाईमध्ये जाते आपलं म्हणून. आणि पूर्ण असं गोल घेरामध्ये आपल्याला एकोणचाळीसवर अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे गोलाकारामध्ये. तुम्हाला माझा चॉक नसेल दिसत एवढ्या दुरून कॅमेरामध्ये, पण मी गोल राऊंडमध्ये एकोणचाळीसवर आखून घेतलेला आहे. फोर फोल्ड केलेला आहे हा आपला कापड आणि तुम्ही बघू शकता वरचा पार्ट थोडासा कॉर्नरला ठेवू आपण, अम्ब्रेला कट कट करून घेत आहे. बघू शकता आपण फोर फोल्डमध्ये घेतलेला आहे.
आणि आपण आता कट करून घेऊया राऊंडमध्ये. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेला आहे हा. आणि थोडासा मला जॉईंट लावायचा आहे इथं, त्याच्यामुळे मी जो आपला राहिलेला कापड आहे तो पण इथं टाकून घेतला, त्याच्यामुळे आपल्याला गोल राऊंड देता येईल. मैत्रिणींनो, शिवायचा व्हिडिओ नाही घेतला गेला माझ्याकडून, त्याच्यामुळे मी कटाई सांगितलेली आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण दोरी लावलेली आहे मागच्या साईडने आणि मटका कडा घेतलेला आहे मागच्या साईडने आपण. खूप सुंदर दिसतो आणि कम्फर्टेबल होतो हा ड्रेस. तुम्ही अशा पद्धतीने एकदा शिवून बघा आणि पूर्ण व्हिडिओ मी नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवेल कटिंग आणि स्टिचिंगचा. त्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला कटिंगच दाखवलेली आहे. खूप सुंदर होते आणि आपली साडी पण यूजमध्ये येते. अशा पद्धतीने खालून दोन्ही साईडने मी पिको करून घेतली, अस्तरला पण आणि साडीला पण. आणि समोरचा आपला व्हिडिओ प्रिन्सेस कटमध्ये आणि काठपदर साडीमध्ये आहे, तर तुम्हाला ते व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे समोरचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. ही साडी आपली सिंपल असल्यामुळे जास्त आपल्याला डिझाईन वगैरे टाकता नाही आली याच्यामध्ये, तरी मी थोडासा प्रयत्न केला डिझाईन टाकायचा. व्हाईट कलरमध्ये अशा पद्धतीने लेस लावलेली आहे बाह्यावर आणि गळ्यावर सुद्धा. चला तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.